नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असेल तर गणपती आणि गणपतीचं डेकोरेशन याबद्दल. तर आमचं यंदाचं हे 17वं वर्ष आहे गणपतीचं. तर गेली 17 वर्ष आम्ही लालबागच्याच राजाची मूर्तीची स्थापना करत आलेलो आहोत. तर लालबागच्या राजाच्या मूर्तीचं स्थापना करण्याचं कारण हेच की हा lalbaugcha Raja आमचा नवसाच आहे. तर गेली म्हणजे 17 वर्ष ही आम्ही प्रथा जी आहे गणपती स्थापन करायची ती अविरत म्हणजे चालूच ठेवत आलेलो आहोत. नवस हाच होता की बहिणीसाठी एक नवस केलेला होता तो 5 वर्षांसाठी की जर बहिणीचे उपचार त्या ह्याच्यातनं झाले तर आम्ही तुझी मूर्ती 5 वर्षांसाठी स्थापन करू म्हणून. तर आम्हाला त्याचे म्हणजे प्रचिती मिळाली आणि बहिणीचा पण तो आजार होता वगैरे तो पण बरा झालेला. तर एक आजार म्हणण्याचं कारण हेच की म्हणजे तिला ते रॅशेस वगैरे यायचे लहान असताना, लहानपणी असताना. तर मग मम्मी आणि पप्पांनी तो नवस केलेला की हिचा जो रॅशेस वगैरे येतात ते पूर्ण निघून जाऊ देत, मग आम्ही तुझी स्थापना करू घरी. तो लालबागच्या राजाच्या मंडपात म्हणजे लालबागला जिथे गणपती बसतो तिकडे हा नवस केलेला आणि हा नवस पूर्ण झाला म्हणून आम्ही इकडे लालबागच्या राजाची स्थापना करतो. तर विषय असा होता की आम्ही लालबागच्या राजाची सेवा करत नाही तर तो आमच्याकडून ही सेवा पूर्ण करून घेतो त्याची, असं आहे. म्हणजे आधी आमची मूर्ती जी होती लालबागच्या राजाची, जेव्हा आम्ही स्टार्टिंगला 2008 चालू केलेला गणपती होता इकडे स्थापन करायचा, तर ती मूर्ती 1 फुटाची पासून चालू केलेली. तर 1 फुटानंतर ती 1.25 फुटावर, 1.25 फुटावरनं नंतर ती 1.5 फुटावर, 1.5वरनं 2, मग आत्तापर्यंत ती 2.5 फुटाची अशी मूर्ती झालेली आहे. तर म्हणजे एकदा आम्ही मूर्ती म्हणजे कसं पर्यावरणपूरक मूर्ती आणण्याचा हे केलेला, म्हणजे शाडूच्या मातीची मूर्ती आणायची होती आणि ती आम्ही 2 फुटाची, म्हणजे एकदा कसं आहे की एकदा जर तुम्ही गणपतीची मूर्ती वाढवत असाल तर ती पुन्हा तुम्ही कमी करू शकत नाही, तर ती तुम्ही जेवढी आहे तेवढीच ठेवत जा. तर एकदा आम्ही शाडूच्या मातीची मूर्ती हे घरी आणायची हा विचार करून ती 2 फुटाची मूर्ती बुक केलेली. पण विषय असा झाला की ती मूर्ती तीच फक्त जे गणपतीवाल्याकडे दिलेली बनवायला, तर तीच मूर्ती रंगवून झाली नाही आणि एक 2.5 फुटाची जी मूर्ती होती ती रंगवून झाली. तर मग थोडं तेव्हा वाईट वाटलं की मग आम्हीच विषय तेव्हा असं केला की ठीक आहे, जर त्यालाच कमी ह्याच्यात यायचं नसेल आणि त्याला ज्या आहे त्याच रूपात यायचं असेल तर तो येईल.
मग आम्ही जेव्हापासनं आहे तेव्हापासनं 2.5 फुटाचीच मूर्ती घरात घेऊन येतो. तर ही बघा, ही आमची ही मूर्ती आहे 2.5 फुटाची. ही अशीच असते आता आमची मूर्ती. मी जसं बोललो जसं की आम्ही गेली 3 वर्ष मूर्ती पेणवरनं आणतो. तर पेणवरनं आणायचं रिझन असं आहे की कधी आम्ही असंच एकदा चेक करत होतो की काय बोलतात, चांगली म्हणजे रंगठेवण वगैरे कशी असेल, काय असेल. जेव्हा आपल्याला समजतं ना की आपण मोठे होतो आणि आपल्याला समजतं की आता आपण आपल्या पद्धतीने डेकोरेशन केलं पाहिजे, अशी रंगसंगती असली पाहिजे. हां, तर मग असंच सर्च करत असताना तर एकदा आम्ही ते पेणवाल्यांना फोन केलेला. पेण म्हणजे पेणमध्ये कोण, तर पेणचे फेमस गणपती आयडल्स पाटील, तर योगेश पाटील आणि किरण पाटील हे दोघंही भाऊ आहेत. तर हे दोघं ते कारखाना चालवतात तिकडचा, तर ते ओनर आहेत ते. तर आम्ही त्यांना एकदा भेटलो की आमचा असं असं गणपती असतो, लालबागच्याच राजाची मूर्ती. तर ते बोलले, तर ते आम्हाला अशी मूर्ती सेम रंगसंगतीने वगैरे देतात आम्हाला करून. तर जेव्हा ती लालबागच्या राजाची शेषनागावरची जी मूर्ती होती ना, तर तेव्हापासून आम्ही त्यांच्याकडून मूर्ती आणतो. तर ती पण मूर्ती त्यांनी एकदम बोलतात ना की बघता क्षणी तुम्हाला त्याच्याकडे बघतच राहावं असं वाटेल अशी मूर्ती त्यांनी घडवून दिलेली. त्याच्यानंतर गेल्या वर्षी अशीच सेम मूर्ती लालबागच्या राजाची होती आणि जी आत्ताची लालबागच्या राजाची मूर्ती आहे, म्हणजे तुम्ही जर मूर्तीकडे पाहतच राहिलात ना तर तुम्ही पाहतच राहाल अशी मूर्ती त्यांनी घडवून दिलेली आहे. तर मी त्यांचे म्हणजे खरंच मनापासून आभार मानेन की आम्हाला सांगायलाच नाही लागत, आम्ही फक्त त्यांना बोलतो की तुम्ही तुमच्या पद्धतीने मूर्ती करा. फक्त आम्ही त्यांना सांगतो की धोतर ह्या रंगाचं करा, कारण की जसं डेकोरेशनला मॅच होईल तसं आम्ही त्यांना धोतर वगैरे सांगत असतो. पण त्यांचे पण कधी कधी फीडबॅक चांगले येतात की हा कलर थोडा मॅच नाही होत आहे. मग आम्ही बोलतो की तुम्ही तुमच्या हिशोबाने मग करा, कारण की मूर्ती कसं आहे की तुम्ही ते शेवटी घडवणार आहात, मग तुम्हाला समजतं रंगसंगतीचे काय असतील काय नसतील ते. मग यावर्षी त्यांनी असं सरप्राईज केलं की मूर्ती बनवून झाली, रंगवून झाली, तरी यावर्षी त्यांनी म्हणजे ते बोलले की तुमच्यासाठी सरप्राईज आहे, तुम्ही काय बोलतात तुमची मूर्ती रेडी झाली आहे, मी तुम्हाला फोटो पाठवतो आहे. पण त्यांनी फोटो जो पाठवलेला होता तो ब्लॅक अँड व्हाईटमध्ये होता आणि ते फक्त बोलले की मूर्ती डायरेक्ट घ्यायला या, तुम्हाला ती बोलतात ना की खरंच मूर्ती ती आवडेल म्हणून. या विश्वासावर आम्ही डायरेक्ट तिकडे मूर्ती घ्यायला गेलेलो. आणि जेव्हा त्यांनी त्याच्यावरचं जे प्लॅस्टिक वगैरे होतं, कापड वगैरे होतं, ते काढल्यानंतर जी मूर्ती होती ना ती बघतच राहण्यासारखी अशी मूर्ती होती ती. आणि जर डेकोरेशनचं जर म्हणाल तर तुम्ही तर डेकोरेशन हे मी म्हणजे यावेळची थीम जी होती ती मीच चूज केलेली होती, जी 3 महिन्यापूर्वीच माझ्या डोक्यात असं आलेलं. म्हणजे ते आपण जेव्हा रील बघतो ना इंस्टाग्रामवरची, तर मग आपल्याला थोडं थोडं समजत जातं, कन्सेप्ट आपल्याला येत जातात की आपण हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे. तर असंच एकदा असंच रील बघत होतो, तर एक कल्पना सुचली की यावेळी एक सिंहासना टाईप आपण काहीतरी करूया, तर मोराची थीम करूया. आणि माझ्याकडे ते एक 2 स्टॅच्यूज होतेच, तर त्यांचा उपयोगही आपण त्याच्यात करू शकतो अशी पण कल्पना आली. तर मग त्याने म्हणजे सगळं डोक्यात होतं, त्यामुळे ते सगळं साहित्य बोलतात ना की मोराचे पिसं लागणार आहेत आपल्याला, त्याच्यानंतर कार्डबोर्ड वगैरे लागेल, स्टँड वगैरे लागतील, ते सगळं मग जमवाजमव करा. म्हणजे आधीपासून जर तुम्ही जमवाजमव करत असाल ना तर तुम्हाला ते कमी ह्याच्यात किमतीत भेटतील. तर तुम्ही आयत्या वेळेला तिकडे जात असाल क्रॉफर्ड मार्केट वगैरे, तर तेच किंमत ती तिप्पट चौपट अशी असते. तर मग सगळी जमवाजमव केली आणि नंतर मग आमची जी वहिनी आहे ऋतू वहिनी, ती पण आम्हाला डेकोरेशनमध्ये मदत करते. तर तिची एक कल्पना होती की आपण जर सिंहासन करत आहोत तर सिंहासनाला गादी असते, तर आपण गादीचा त्यांना लूक दिला तर ते डेकोरेशन अजून उठून दिसेल. तर मग हा जो असा हा लाल पॅच दिसतोय तुम्हाला, तर हा आम्ही एक गादी टाईप त्याला स्वरूप दिलेलं आहे. तर कसं वाटतंय तुम्हाला आमचं डेकोरेशन आणि जे आम्ही हे केलं आहे, डेकोरेशन केलं आहे, तर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला जर आवडलं असेल. जर काही त्याच्यात अजून बोलतात ना की काही उणीवा असतील राहिलेल्या, हे डेकोरेशनमध्ये असलं तर बरं झालं असतं, तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसंच गणपतीचे हे दिवस ना काय बोलतात ते, आपल्याला 5-6 दिवस सोडले नाही गणपतीचे तर टेन्शन वगैरे असतं, पण ह्या 5-6 दिवसांमध्ये आपल्याला काहीच टेन्शन वगैरे घ्यायची म्हणजे स्वतःहून असं वाटतच नाही की काही टेन्शन नाही, कारण की गणपती बाप्पा घरातच असतो. तर फक्त इकडे सगळं सोडून द्यायचं, सगळं टेन्शन वगैरे गणपती बाप्पाच्या इथे सोडून द्यायचं. तर विषय असा असतो की जर म्हणजे जेव्हा गणपती येतात तेव्हा घरातलं वातावरण असतं ते सुख, शांती, समृद्धी असं असं पूर्ण भरलेलं असतं. तर असंच काहीसं सगळं असतं, टेन्शन वगैरे तेव्हा काही नसतं आपल्याकडे. हां, आणि जे असतील तरी पण तो दूर करतो. आणि आता हा व्हिडिओ जो आहे तो मी विसर्जनाचा एक व्हिडिओ आहे त्याच्यासोबतच कंटिन्यू करेन पुढे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर पुढे आता आमच्याकडे इकडे आमच्याकडे गावाला पण गणपती असतो, गावाला गौरी गणपती असतात.
तिकडे पण गौरी गणपती असतात आणि आमच्याकडे इकडे फक्त गणपती असतो, पण तो गौरी गणपतीच्या सोबत विसर्जन असतो. म्हणजे यावेळी गौरी गणपती 6व्या दिवशी विसर्जनाचा त्यांचा दिवस आहे. तर आपला पण गणपती बाप्पा 6व्या दिवशी म्हणजे 12 तारखेला विसर्जनाचा, म्हणजे त्याचं काय बोलतात ते स्वारी निघेल विसर्जनाची. आणि म्हणजे एक बोलायचं हे की जशी लालबागच्या राजाची स्वारी त्याच्या मंडपातनं बाहेर येईपर्यंत गेटपर्यंत जशी निघते ना वाजत गाजत, तशीच इकडून आमच्या घरातून ते थेट ग्राउंडला काय बोलतात ते बिल्डिंगच्या बाहेर जाईपर्यंत, गाडी हातगाडीवर बसवेपर्यंत जे 4 मजले असतात ना, त्या 4 मजल्यापर्यंत जी वाजत गाजत जाते त्याची स्वारी, म्हणजे प्रत्येक मजल्यावरती पूजा अर्चा केली जाते विसर्जनाच्या वेळी. तर ती एक बोलतात ना की ती जी ओढ असते ती आणि ते जे एक प्रेम असतं की आणि मजा असते त्याच्यात पण एक वेगळी मजा असते एक, आणि दुःख पण असतंच आपल्याला की आपण एवढी सेवा करतो आहे आणि आज बाप्पा बोलतात ना की तो त्याच्या घरी जाणार आहे, मग ते थोडं दुःख पण आपल्याला असतं, पण ठीक आहे. तर असं सगळं काही असतं की म्हणजे जो लालबागचा राजाचा थाट तिकडे असतो ना तोच आमच्याकडे सुद्धा असतोय, थाट बोलतात लालबागच्या राजाचा. तर आणि आमच्या इकडे जशी गावची आरतीची पद्धत असते की ते आपण मिस करतो, अरे आपल्याला कोकणात जाता येत नाही आणि ती मजा आपल्याला भेटत नाही आरतीच्या वेळेची, ती आम्ही आमच्या इकडे म्हणजे करून घेतो की गणपती आहेत आमच्याकडे, तर मग आम्ही रांगेत गणपतीची आरती करतो. म्हणजे आता आमच्याकडे असेल हां आरती आमची झाली की नंतर पारकर काका आणि त्याच्यानंतर मग अमोल दादा, म्हणजे तिथे शफल वगैरे करतो की कोणाची आरती पहिली घ्यायची कोणाची नंतर घ्यायची असं. पण ती जेव्हा आम्ही आरती करतो ना तेव्हा आम्हाला इतका आनंद होतो ना की म्हणजे असं वाटतं की अरे आपल्याला कोकणात जाता येत नाही आहे पण आपण इकडे आहोत, असं सगळं आहे. म्हणजे प्रत्येक आरतीला नाही म्हटलं तरी अर्धा पाऊण तास जातोच जातो. आणि मी ती आरती एन्जॉय का करतो माहिती आहे का? बाप्पामुळे. जी त्याने कला दिली आहे ना माझ्याकडे, ती म्हणजे ती बोलतात ना की ती कला नाही आहे, तर तो माझ्याकडून ती सेवा पूर्ण करून घेतो असं आहे. तर ती का मजा येते तुम्हाला, म्हणजे सॉरी, ती मला का मजा येते, तर त्याचा व्हिडिओ मी आज शूट करेल आरतीच्या वेळी, मग ते तुम्हाला समजेलच ती मला का मजा येते. आणि मी तिच्यात बोलतात ना की काय एवढा उत्सुक असतो आरतीच्या वेळी. आणि तुम्ही आता मी तुम्हाला काहीच एक्सप्लेन करणार नाही, तुम्ही डायरेक्ट तो व्हिडिओज बघा, ठीक आहे. मी आता डायरेक्ट तुम्हाला भेटेन आरतीच्या वेळी. तर मध्ये काही शूट करायला मिळालं तर मी शूट करेनच. तर कसं आहे आमचा बाप्पा?
नमस्कार मंडळी, तर आज आहे दिवस सहावा, बाप्पाचा विसर्जनाचा दिवस आहे. तर थोडं वाईट वाटतंय, पण मनावर दगड ठेवून बाप्पाला आज निरोप द्यायचा दिवस आहे. तर आज सकाळपासून काही शूट करायला नाही मिळालं, कारण की मार्केटला जायचं होतं, पूजेची वगैरे आता पूजा होईल, उत्तर पूजेची तयारी करायची होती, त्या नैवेद्य वगैरे दाखवायचं होतं, म्हणजे त्याच्यातच सगळं जरा बिझी होतो. त्यामुळे आत्ता थोडासा फावला वेळ मिळाला, त्याच्यात मी आता शूट करतो आहे. तर आता थोड्या वेळातच आपली उत्तर पूजा होईल गणपतीची. तर त्यानंतर एक 5:30च्या दरम्यान आपली शेवटची आरती जी आपण नेहमी घरी घेतो ती होईल आणि त्याच्यानंतर 7 वाजल्यापासनं विसर्जनाची मिरवणूक चालू होईल. तर मी तुम्हाला त्याचीही अपडेट देत राहीलच की काय कसं काय असणार आहे पुढचं वगैरे. तर जो आधी आत्ता मी जो व्हिडिओ बघितला असाल तुम्ही आरतीचा, तर तो कसा वाटला तुम्हाला आणि तुम्हालाही मजा आली का, तर त्याबद्दल कमेंटद्वारे सांगा. आणि व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असं मध्येच स्क्रोल करू नका, म्हणजे तुम्हाला त्याची ती लिंक म्हणजे लिंक असेल ती तुटून जाईल. आणि पूर्ण पूर्ण बघाल तर तुम्हाला त्याच्यात मजा येईल आणि त्यात तुम्हाला सगळं व्हिडिओ एकदम स्पष्टीकरणासहित समजेलच की काय आहे आणि काय नाही ते. तर बाकीचे अपडेट मी तुम्हाला देतच राहील. तर आता जरा चेंजेस वगैरे करू आणि मग पूजेची तयारी करूया. आता थोड्याच वेळात भटजी येतीलच, मग मी तुम्हाला आरतीच्या वेळीच भेटेन. चला bye.
A few minutes later.
तर मंडळीनो, आत्ता आमची आरती झालेली आहे. तर आता थोड्याच वेळात विसर्जनाची मिरवणुकीला सुरुवात होईल. तर तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ नीट बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, शेअर करा.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती 1 2 3 4
मोरया. मोरया. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती 1 2 3 4
मोरया. मोरया. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती 1 2 3 4
मोरया. मोरया. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती 1 2 3 4
मोरया. मोरया.
आमच्या राजाची.
आला रे आला, lalbaugcha Raja आला.
आला आला.
lalbaugcha Raja आला. आला रे आला, मार्केटचा राजा आला.
आला.
मोरया.
हो, आणला आणला.
आणला आणला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
मोरया रे बाप्पा.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही, देवा क्षमा असावी. जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने, देवा रक्षावे दीना. जाहले भजन.